आपण पाहत आहात T-BALAJI.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीची पूजा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नाना काळे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, नगरसेवक विनोद भोसले, सुनील रसाळे, गणेश डोंगरे, सुशील बनपट्टे, दीनानाथ शेळके, संजय गायकवाड, चक्रपाणी गज्जम यांच्यासह मध्यवर्तीचे पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात T-BALAJI.